सिनेसृष्टीतील कलाकार मंडळी त्यांच्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात घर करतात, तसेच ते त्यांची स्वप्न साकार करतानाही पाहायला मिळतात. दोन हजार तेवीस मध्ये अनेक कलाकारांनी हक्काचं घर खरेदी करत चाहत्यांसह आनंदाची बातमी शेअर केली होती. सध्या सिनेसृष्टीत आघाडीवर असलेला अभिनेता म्हणजे प्रसाद ओक. त्याच्या उत्तम अभिनयामुळे तो चर्चेत आहे. तर अभिनेता प्रसाद ओकच्या नवीन वर्षाची सुरुवात अगदी धमाकेदार झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रसादने नुकतंच सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केली आहे. प्रसादने नवीन घर खरेदी केल्याची गोड बातमी चाहत्यांसह शेअर केली आहे. या व्हिडिओमध्ये प्रसादच्या घराची नेमप्लेट लक्ष वेधून घेत आहे. या नेमप्लेटवर ओक इतकंच लिहिलं असून या शब्दाने चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तर त्याच्या घराबाहेरील इंटेरियरने चाहत्यांचं लक्ष वेधलंय. या व्हिडिओमध्ये प्रसाद, मंजिरी आणि त्यांची मुलं पाहायला मिळत आहेत. हे चौघेही आनंदी असल्याचं देखील कळतंय. तर हा व्हिडिओ शेअर करत प्रसादने hashtag new home, hashtag happy new year असे हॅशटॅग दिले आहेत. या पोस्टवर अमृता खानविलकर, स्वप्नील जोशी, आदिनाथ कोठारे अशा बऱ्याच कलाकारांनी आणि चाहत्यांनी कमेंट करत शुभेच्छा दिल्या आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.